मित्रांनो, व्हिडिओच्या या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या साठरे बांबरामध्ये दोन होळ्या असतात. वाडीतले सर्व गावकरी मिळून एक होळी करतात आणि दुसरी होळी म्हणजे सानेवरची होळी. जे आमचं देवस्थान आहे सोंबा रवळनाथ मंदिर, म्हणजेच आमचं गाव देऊळ. या देवळाच्या परिसरामध्ये मुख्य होळी केली जाते. आम्ही जेव्हा मुंबईहून गावाला पोहोचलो तेव्हा गावामध्ये होळी केली होती. आम्ही गावाला उशिरा पोहोचल्याने होळी उभारतानाची व्हिडिओ मला करता आली नाही, कारण होळी पेटवायच्या दहा मिनिटं आधी आम्ही तेथे पोहोचलो होतो. गावातली होळी झाल्यावर आम्ही सर्वजण घरी गेलो. थोडेफार फ्रेश वगैरे होऊन आम्ही सानेवरती निघालो, कारण तिथे मुख्य होळी पेटवली जाणार होती.
गाईस हॅलो. सो आम्ही आता घरी गेलेलो, पूर्ण आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या सानेवरती, म्हणजे आमचं इथे मंदिर आहे, गावदेऊळ आहे आमचं, तर तिकडे आम्ही चाललेलो आहोत. आणि त्याचं कारण हे आहे की तिकडे आम पूर्ण गावाची तिकडे एक होळी लागते, सगळ्यात तिकडे महत्त्वाची होळी असते ती. आणि तिकडेच आपली एक, एक जे आपल्या घरी पालखी येणार आहे नंतर, तीच तिकडे आपलं तीच तिकडे पालखी आता आपल्याला भेटणार आहे. आणि तिकडे जत्रा वगैरे सुद्धा असते. हे बघा, गाडीची हेडलाईट पूर्ण बंद केले, पूर्ण काळोख आहे, टोटली पूर्ण काळोख आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला राईट लेफ्टला काही दिसत नाहीये. गाडीची गाडीची जेवढी हेडलाईट आहे तेवढाच उजेड तिकडे तिथपर्यंत जातोय, त्याच्या पलीकडे तुम्हाला काही दिसणार नाही.
आम्ही जेव्हा गावदेवळात पोहोचलो तेव्हा तिथे सारे जण जमले होते, जत्रा भरली होती.
नारळाला पाणी नाव देवाचं घ्या, नारळाला पाणी नाव देवाचं घ्या.
नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
जत्रेमध्ये खाण्यापिण्याचे सर्वत्र स्टॉल्स लावलेले होते.
आणि ही आमची सुशांत दादाची मुलगी आहे नासा. नासा हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. आणि हा सुशांत दादाचा भाऊ आहे समीर दादा. आणि हा माझा खास मित्र आहे स्वप्नील. सुशांत दादा आहे. हे आमचे काका आहेत, संभाजी काका आहेत आमचे. काका हाय करा. आणि हा आहे आमचा खास मामा सुशांत मामा आहे आमचा. आणि ही आमची मामी आहे, ही आपण मगाशी बघितलं नासा, तिची मम्मी आहे ही आणि तिचे पप्पा आहेत.
आणि हा शिवभक्त.
पूर्ण आमच्या साठरे बांबरची मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता. इथे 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 खरोखर आहे. ही आहे आमची माझी सगळ्यात पूर्ण खास मावशी आहे ही, अमी मावशी. पूर्ण अख्ख्या बांबरामध्ये माझी सगळ्यात खास मावशी आहे.
मित्रांनो, होळी उभारण्याची मी आतुरतेने वाट पाहत होतो आणि अखेर होळी उभारायला सुरुवात झालीच.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहून तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
सर्वांच्या मदतीने होळी अखेर उभारली गेलीच.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा.
मित्रांनो, गावच्या लोकांचं असं म्हणणं आहे की होळी उभारल्यानंतर जेव्हा पालखी आपल्या माहेरी जाते तेव्हा ती वजनाने हलकी असते, परंतु जेव्हा पालखी पुन्हा सासरी येते तेव्हा ती वजनाने पुन्हा जड होते.
होरी व नाखवा कोण नाखवा रे, होरी व नाखवा कोण नाखवा, होरी व नाखवा किसन नाखवा रे, होरी व नाखवा किसन नाखवा. न सोर नाल्या वैर जाऊ दे लाटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला.
पालखी माहेरी जाऊन सासरी आली आणि अखेर पालखी नाचवायला सुरुवात झाली.
रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बलीर त्यान लंकेची केली होली रे. जोय जाय जोय जाय लारान डुलतय हौलू बाय, जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हौलू बाय. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी अन सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बलीर त्यान लंकेची केली होली रे. जोय जाय जोय जाय लारान डुलतय हौलू बाय, जोय जाय जोय जाय लाराची डुल माझी हौलू बाय. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला, वर्षाचा मान देव नारली पुनवेला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहून तुला खंदेरी डोंगर बनाविला, येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ तो यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, करण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा. हे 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 हैया हे हे होरी नाखवा कोण नाखवा रे, होरी नाखवा कोण नाखवा, होरी नाखवा किसन नाखवा रे, होरी नाखवा किसन नाखवा. नसोर माल्या बैर जाऊ दे राटाचे र पाण्याला, तेच पाणी जाऊ दे र.
सर्व भक्तजण आनंदाने पालखी नाचवण्यामध्ये दंग झाले होते आणि देवही आपल्या भक्तांच्या खांद्यावर बसून नाचण्यात दंग झाला होता. अखेर पहाटे चार वाजता आम्ही तिथून निघालो.
सो मित्रांनो, फायनली आम्ही पूर्ण पालखी वगैरे जत्रा वगैरे सर्व काही आम्ही करून आम्ही आपल्या आता घरी चाललोय रिटर्न. तुम्ही बघताय, तुम इथले ते पहाटेचे इथे चार वाजलेत तब्बल three fifty nine A M, बरोबर चारला एक मिनटं कमी आहे. तब्बल आम्ही बा आपण इथून <coughs> साडे अकरा वाजता आपण इथून निघालो होतो. चार तास आपले कधी गेले काहीच समजले नाहीयेत. खूप म्हणजे खूप छान वाटलं. मला व्हिडिओ कशी वाटली पूर्ण होळीची वगैरे नक्की मला कळवा कमेंटमध्ये. खरंच खूप धम्माल आली, धम्माल, खरंच खूप धमाल आले. खूप छान वाटलं. अगदी पालखीपासून अगदी जत्रेचं पासून वगैरे सगळं पूर्ण. आणि आता पूर्ण सगळं करून मौज मजा पूर्ण घेऊन आता आम्ही चाललोय आपल्या घरी. So good night, sweet dream, take care guys. खूप थकलोय आम्ही, खूप म्हणजे खूप थकलोय. सो आपण आता आपण डिरेक्टली आता आपण उद्याच भेटूया. Okay, so good night, sweet dream, take care, bye bye.